पहिल्यांदा सर्व मीडियाचे आभार मानतो की त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये मला सर्वांनी सहकार्य केलं आत्ता जो आपण प्रश्न विचारला की नांदेड दक्षिणमधून मी निवडणूक लढवणार आहे निवडणूक कुठूनही लढवायची असेल तर पक्ष नेतृत्वाने ती भूमिका घ्यावी लागते त्याच्यामुळं नेतृत्व जे ठरवेल अशा पद्धतीने मी काम करणार आहे अशोक चव्हाण झाले अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आले त्यांच्या नेतृत्वामध्ये नांदेडची निवडणूक मी लढवली त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले परंतु महाराष्ट्रामध्ये जो फॅक्टर झाला तो फॅक्टर नांदेडमध्ये पण झाला आणि त्यामुळं माझा पराभव झाला पाच वर्ष काम करत असताना माझ्याकडूनही काही चुका झाल्या असतील त्या चुक शुका, चुखाची उजळणी इथं करण्यापेक्षा मी अगोदर आत्मपरीक्षण करणार आहे की मी कुठं कमी पडलो आणि त्याच्यानंतर बोललो सभेमध्ये दादा म्हणाले होते की लवकरच नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद आहे त्या दृष्टिकोनातून काम चालतो दादा जी भूमिका अशी आहे की ते वडिलासारखे लांबेला जर मंत्रीपद मिळत असेल तर त्यांना आनंद होणार आहे म्हणून त्यांनी आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली असं मला मी कुठल्याही वर्तमानपत्रवाल्यांशी वैयक्तिकरित्या असं कुठंही बोललेलो नाही जे काय बोललो ते आज सर्व पत्रकार मित्रांना समक्ष बोलून बोललो कोणाच्या तरी सांगण्याहून काहीतरी म्हणालं किंवा एखाद्या माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा मेहरबानी करून ते होऊ नये असं मला स्वतःला वाटतं अशोकराव चव्हाणांनी पूर्ण जबाबदारी घेऊन काम केलं पण मनोज जरांगे पाटलाचा फॅक्टर मुस्लिम समाजाचा फॅक्टर आणि संविधानाच्याबद्दल जो काही चुकीचा मेसेज जिल्ह्यामध्ये फिरला त्याचाही फटका या निवडणुकीत मला बसलेला आहे असं आहे मी पण कालच्या चौदा तारखेच्या बैठकीला मुंबईत होतो राज्याचे नेते आदरणीय ने देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात म्हणजे जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथे जिथे सेनेचा उमेदवार असेल तिथे भारतीय जनता पक्षाने पक्ष संघटन म्हणून त्यांचे निरीक्षक पाठवण्याची भूमिका घेतली त्याच धर्तीवर विखे पाटील साहेबांना नांदेड गेला गेला असं की एक दोन आहेत त्यांना मी अरे तिथल्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन काही वेळेस बोलावं लागते पण मी अतिशय नम्रपणाने सांगितलं की बूथ प्रमुखापासून ते आपल्या जिल्ह्याचे नेते अशोकरावजी चव्हाणसाहेबापर्यंत माझा कोणावरही रोष नाही आहे मी कार्यकर्त्यांना हीच विनंती करणार आहे की झालेला पराभव त्याची कारण्यवासा शोधा आणि उद्या विधानसभेला त्या चुका होऊ नये याच्यासाठी सर्वांनी एकजुटीनं प्रयत्न करा नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम मी करा हा पूर्णत संघटनेचा विषय या संदर्भात राज्याचं नेतृत्व राज्याचे अध्यक्ष निर्णय घेत असतात मी एक सामान्य कार्यकर्ता आहे मी उमेदवार होतो माझी भूमिका उमेदवार म्हणूनच त्या ठिकाणी मांडला